हॅलो, मी संगीता. आज आपण शेवभाजीची रेसिपी बघणार आहोत. अशा पद्धतीने मी करणार आहे शेवभाजी. तर चला बघूया साहित्य. हॅलो, मी संगीता. आज आपण शेवभाजी करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने शेवभाजी मार्केटमध्ये अशी शेव भेटती, त्याची शेवभाजी आपण बनवणार आहोत. खूप छान टेस्टी भाजी होते. तर चला आता आपण करूया. आता त्यासाठी आपण मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2 कांदे मी बारीक चिरून असे कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे खोबरं आहे, असंच घ्यायचं, लालसर काळपट लालसर करून घ्यायचं, करपवायचं नाही. लसूण घेतलाय आपण एक गड्डी आणि आलं घेतलंय अर्धा इंच. एक टोमॅटो हा सुद्धा मी परतून घेतलेला आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. असा मसाला तयार करून घ्यायचा मिक्सरमध्ये. चला तर मग आता पुढची प्रोसिजर. कढई ठेवली मी गरम करायला, त्याच्यात आपण तेल घालून घेऊ 2 पळ्या. तेल गरम झालेलं आहे, आता आपण जिरं घालून घेऊया यामध्ये. जिरे छान झालं. आता आपण थोडीशी कोथिंबीर तेलामध्येच चांगली परतून घेऊ, स्वाद छान येतो भाजीला. हिंग घालून घेऊया. आता ह्यामध्येच आपण मिक्सरमध्ये जो बारीक केलेला मसाला आहे तो घालून घेऊया. परतून घेऊया आपण. आपण कांदा, खोबरं, टोमॅटो चांगले हे करून घेतले होते, मसाले गरम करून छान तेलामध्ये शालो फ्राय. त्याच्यामुळं जास्त पण खूप करायची गरज नाही, मसाला हा लगेच होतो. आता ह्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. तेल सुटलेले आहे आपल्या मसाल्याला. आता आपण हळद 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा कलरसाठी, कांदा लसूण मसाला 1 चमचा, धना जिरा पावडर 1 चमचा, छान परतून घेऊया परत मसाले. पत्ता विसरले होते मी, कढीपत्ता पण आपण छान मसाल्यामध्ये करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. असं छान हे करून घेऊया आपण परतून. त्यातच मीठ घालून घेऊया 1 चमचा स्वादानुसार. आणि मी शेवभाजी मसाला आहे माझ्याकडे, मार्केटमध्ये मिळतो शेवभाजी मसाला, तो घालून घेऊया. छान चव येते. 1 चमचा घातलेला आहे. चांगलं हलवूया आपण. मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आपण ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत उकळलेलंच, आणि परत हे मसाले थोडे शिजायला ठेवूया. उकळीतच पाणी आहे, गरम करून घेतलेलं आहे आपण. आता आपण झाकण काढून बघूया आपला मसाला कसा झालाय. बघा किती छान तेल सुटले, बघा किती छान कलर आलाय. आपले मसाले छान झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये आपल्या क्वांटिटीनुसार गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घातलं ना मसाल्यामध्ये तर कलरही छान येतो आणि रस्सा पण छान टेस्टी होतो. त्यामुळं गरमच पाणी घालायचं कधीसुद्धा, गार पाणी बिलकुल घालायचं नाही, गरम पाण्याचाच वापर करायचा. मी आता घालून घेते आपल्या क्वांटिटीनुसार. छान मिक्स करायचं. मला घट्टच वाटतोय थोडा रस्सा, मी अजून पाणी घालते थोडं. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आहे मस्तपैकी. गरम पाणी घातले त्यामुळं आपली लगेच उकळी येते. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर भरपूर वापरायची.
असा रस्सा आपण बनवून ठेवला आणि ताटं घेतली जेवायला, त्यावेळेस असा रस्सा आपण गॅसवर गरम करायचा आणि मग त्यात सर्व करताना शेव घालायची. आधीच जर आपण घालून ठेवली शेव तर ती वाढेपर्यंत मऊ पडून जाती, मग ते खाण्याची मजा सगळी संपते. त्याच्यामुळं असा रस्सा करून ठेवायचा आणि जेवणाच्या वेळेस मग त्यामध्ये शेव घालायची मस्तपैकी. आता आपला झालेला आहे रस्सा. आता गॅस बंद करायचा आणि ह्यामध्ये शेव घालून घ्यायची आपण. बघू शकता तुम्ही, मी ही 100 ग्रॅम शेव घेतलेली आहे. छान हलवूया. मस्त कलर इतका सुंदर आलेला आहे. ही आपली छान टेस्टी वासही सुंदर आहे, पसरलाय सगळीकडे. ही आपली शेवभाजी तयार. ही आपली भाजी झालेली आहे. झटपट होते, वेळ लागत नाही काही आणि सगळेजण आवडीने खातात, मुलं मोठी माणसं. टेस्टी भाजी होते. रोज रोज भाजीचा कंटाळा येतो मुलांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा. रोज काय करायचं, तर अशी एक दिवशी चेंज म्हणून आपण भाजी करू शकतो आणि सगळे आवडीने खातात. तुम्ही करा, तुम्हाला जर आवडली असेल तर. Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा. Thank you.